नमस्ते, मी आहे स्मिता आणि मी गावाकडची मुलगी. तर आज बनवणार आहे छोट्या छोट्या kolambi chi bhaji. तर इथे कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे आणि या तेलामध्ये मी 2 बारीक कांदे कापून टाकून दिले आहेत. तर कांदा थोडासा आपल्याला लाल करून घ्यायचा आहे, तोपर्यंत दाखवते आमची मम्मी कशी भाकरी बनवते. तर इथे शेजारीच मम्मी पण भाकर बनवत होती सोबतच. तर तांदळाचं पीठ ना एकदम पातळ असं कालवून घ्यायचं आणि ते तव्यावर सोडून घ्यायचं. आता प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारे तांदळाची भाकर केली जाते, पण माझ्या गावाकडे आणि आम्ही अशीच भाकर करतो. तर पातळ पीठ करून तव्यावर सोडून द्यायचं आणि हाताने फिरवायचं आणि मग वरून पाणी लावून भाकर पलटून घ्यायची. असं करून मस्त भाकर भाजून घ्यायची. तर इथं कांदा लाल झाला आहे आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी 4 मिरच्या कापून टाकलेल्या आहेत आणि थोडीशी मिरच्यांची पेस्ट तर त्याच्यामध्ये आहे, अद्रक टाकलेलं, लसण, मिरच्या आणि थोडंसं कोथिंबीरसुद्धा टाकून मस्त पेस्ट बनवून घेतलेली मी आणि ती ह्याच्यामध्ये टाकली आणि मिक्स करून घेते आता. आणि त्याच्यानंतर सगळे मसाले ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर तुमच्या घरामध्ये जे जे मसाले असतील ते टाका तुम्ही, तुम्हाला आवडतात ते. आमच्या घरात 3-4 मसाले अवेलेबल आहेत तर तेच आम्ही टाकतो. आणि स्पेशल म्हणजे आम्ही एक मसाला दळून घेतलेला आणि त्याच्यामध्ये सगळे मसाल्याचे जे पदार्थ असतात ते सगळे मिक्स असतात, तर तो मसाला मी जास्त करून वापरतो. आणि धणे पावडर, हळद आणि लाल तिखट, कधी कधी कांदा लसूण मसाला वगैरे हे टाकतो. तर ते मसाले टाकून झाल्याच्यानंतर छान भाजून घ्यायचे म्हणजे फोडणीमध्येच. आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये स्वच्छ आणि साफ केलेली अशी कोळंबी टाकायची आहे आणि तीसुद्धा या फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतरून झाकण ठेवून थोडा वेळ शिजवायचं आहे. आणि मग काय करायचं, ह्याच्यामध्ये चिंचेचं पाणी टाकायचं आहे किंवा तुम्ही आंबूशी टाकू शकता, जे आंब्याच्या म्हणजे कैरी असते तर ती सुकवून ठेवतात आणि अशी भाजीमध्ये टाकतात ती, तर ते टाकू शकता किंवा चिंचेचं पाणी टाका, तुमच्याकडे जे काय असेल ते टाका, कोकम वगैरे. आणि पुन्हा हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि झाकण ठेवून पुन्हा थोडा वेळ शिजवायचं. आणि kolambi chi bhaji शिजायला काय अजिबात जास्त वेळ लागत नाही, कारण की ह्याच्यामध्ये काटे वगैरे नसतात, तर त्याच्यामुळे ती लगेच शिजून जाते. तर थोडा वेळ पुन्हा ठेवायची आहे आपल्याला 5-7 मिनटं आणि अधूनमधून ती भाजी फिरवत राहायची आहे. आणि बघा किती छान आणि मस्त सुकी सुकी भाजी झालेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत असा छान व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हीसुद्धा बनवून एन्जॉय करा.